हॅलो नमस्कार, मी सविता, सविता's लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. दिवाळी स्पेशल सिरीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आजची recipe आहे गव्हाच्या पिठापासून आपल्याला शंकरपाळी बनवायची. त्याची शंकरपाळी आपण कायमच करत असतो, तर आता एकदा गव्हाच्या पिठाचे पण करून पाहूया, म्हणजे खायला पण पौष्टिक आणि ज्यांना मैदा चालत नाही त्यांना पण शंकरपाळी एकदम खायला चांगली. तर चला आता साहित्य बघूया. तर आता गव्हाच्या शंकरपाळी बनवण्यासाठी मी ही वाटी घेतलेली आहे. ह्याच वाटीने मोजून सगळं काही मेजरमेंट मी घेणार. बरोबर पाच वाट्या मी इथं गव्हाचं पीठ घेतेय. तर पहा, बरोबर पाच वाट्या मी पीठ घेतलंय. बरोबर त्याच वाटीने आपल्याला इथं साखर पण घ्यायची आहे. एक वाटी फुल घेतली मी, म्हणजे सव्वा वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. आणि दूध घ्यायचंय, दूध पण आपल्याला सव्वा वाटी घ्यायचंय, म्हणजेच सव्वा वाटी दूध घेतलंय. सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी साखर मी घेतली आहे, तेवढ्या प्रमाणाला बरोबर होईल. ठेवलंय गॅसवर गरम करण्यासाठी. जास्त गरम नाही करायचं आपल्याला, थोडंसं साखर विरघळली की लगेच गॅस बंद करायचा आहे. साखर थोडी मोठी आहे त्यामुळे विरघळायला जरा टाइम लागतोय, पण आली विरघळत आता साखर. साखर चांगली वितळली, गॅस बंद केलाय मी. आता याच्यात आपल्याला तूप घालायचंय, पण लगेच नाही घालायचं, थोडंसं याला थंड होऊन द्यायचं आणि मग तूप घालायचं. बरोबर त्याच वाटीने मी इथं एक वाटी तूप घेतलंय. आता हे पण दूध थोडंसं थंड झालंय, तूप घालून घेऊया. लय गरम असताना तूप जर घातलं तर दूध थोडंसं फाटल्यासारखं वाटतं आपल्याला, त्यामुळे जास्त गरम असताना नाही घालायचं, थोडंसं थंड झालं की घालायचं. आणि आता हे जरासं कोमट होऊन द्यायचं आणि पीठ मळायला घ्यायचं. तर पाहता हे बऱ्यापैकी मिश्रण थंड झालंय. आता हे एका मी ताटात ओतून घेतेय, कारण आपल्याला मळायचंय पीठ. घालून घ्यायचं याच्यामध्ये, सगळं नाही घालायचं, थोडंसं बाकी ठेवायचं. आपल्याला याच्यात पिठात जेवढं पाण्यात बसेल ना तेवढंच पीठ घ्यायचं. कोमटाचे हे सगळं थोडंसं जास्त थंड नाही झालेलं. सगळं पीठ घालून घेतलंय, सगळं लागणार आहे. विलायची पावडर राहिली होती घालायची, ती थोडी घालून घेतली आहे. आणि अगदी बघा तेवढ्याच पिठा तेवढ्याच पिठामध्ये परफेक्ट प्रमाणात आता हे पीठ तयार झाले आपलं. चांगलं मळून घ्यायचं.
तर पहा मस्त असा गोळा तयार झालाय. आता एक दहा मिनिट आपण झाकून ठेवू. तर दहा मिनिट झालेत, पीठ पण आपलं चांगलं भिजलंय. त्यातला एक गोळा काढून घेतेय. आता हे शंकरपाळ्या आपल्याला जाड लाटायच्यात, अशी पातळ लाटून घ्यायचं. तर पहा आता चपाती गोल झाली आहे. आता ही काय करायची आपल्याला थोडीशी अशी दुमडून घ्यायची, म्हणजे काय होतं पारी शंकरपाळीला आपल्या चांगली पडती. आणि परत हा उंडा असा गोल करून घ्यायचा. आपण मैद्याची शंकरपाळी जरी तशीच लाटली तरी चालते, तिला पारी पडती, पण गव्हाच्या शंकरपाळीला असं केलं की खूप छान पाऱ्या पडतात. तर पहा ही पारी आपल्याला जाडसरच लाटायची आहे, अशी लय पातळ नाही लाटायची. आता हे आपण साईडचं कट करून घेऊ सगळं आणि मस्त अशा शंकरपाळ्या आपल्या कट करून घेऊ. जाड शंकरपाळी ठेवली की मग तिला लेयर्स चांगले पडतात. मस्त अशी शंकरपाळी कापून झाली आहे. तेल अजून चांगलं नाही तापलं, थोडंसं कडक तेल तापून घ्यायचं म्हणजे शंकरपाळी हा मस्त असा कलर आलाय. अजून थोडी तळून देऊया तिला. तर पहा किती सुंदर कलर आलाय सोनेरी. याच्यावरच आपल्याला हे काढून घ्यायच्या. अशा सगळ्या शंकरपाळ्या आपण तळून घेऊ. तर पहा मस्त अशी आपली शंकरपाळी सगळी तळून झाली आहे. अगदी खायला खुसखुशीत आहे, अजिबात कडक होणार नाही ही शंकरपाळी.
तर पहा, मस्त अशी खुसखुशीत शंकरपाळी आपली तयार झाली. आणि गव्हाच्या पिठापासून आपण काय मैद्याच्या पिठाच्या शंकरपाळ्या बनवतो, परंतु काय होतं काही जणांना मैदा खायचा नसतो आणि मग त्यांनी शंकरपाळी खायची आणि हा सगळ्यात म्हणजे दिवाळीच्या काळातला महत्त्वाचा पदार्थ मानला जातो. शंकरपाळी सगळ्यांना आवडते, तर त्यांच्यासाठी हा चांगला ऑप्शन आहे. नक्की ट्राय करून पहा. गव्हाच्या पिठाची शंकरपाळी खायला खूप छान लागते. मैदा पण आपल्या पोटात जात नाही. मैदा जड असतो पचायला, त्याच्यामुळं डॉक्टर लोक पण आपल्याला अवॉइड करायला सांगतात मैदा वगैरे. आणि दिवाळीच्या काळात तर सगळं गोडधोड तळलेले पदार्थ खायला. तर चला इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. चला परत भेटूया अशाच एका दिवाळी स्पेशल छानशा अशा recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.